तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे? कोण आला? हाजी साहेबांचा वाघ आला. कोण आला रे? कोण आला? हाजी साहेबांचा वाघ आला.
बबलू दादा तुम आगे बढ़ो, बबलू दादा तुम आगे बढ़ो, बाबा साहेबांचा बाबा साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. हम तुम्हारे साथ. अरे तरुणांचा नेता कैसा हो? कुणाल बाबा जैसा हो. अरे तरुणांचा नेता कैसा हो? कुणाल बाबा जैसा हो. एकच बाबा.
त्यात किती लोक आपल्या समवेत जात आहेत सर्व मिळून, जिल्ह्याची काय आकडेवारी आहे, कोण कोण जात आहे, काय म्हणाल?
आम्ही उद्यापर्यंत त- जिल्ह्यामधून दोन हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यापैकी आता सुरुवातीला आम्ही मुक्ती गटामधून एक पाचशे कार्यकर्ते, एक शंभर गाडींचा ताफा घेऊन आता निघतोय. बाकी कार्यकर्ते हे संध्याकाळी निघणार आहेत आणि बाकी राहिलेले उद्या सकाळी लवकर निघणार आहेत.
आता बीजेपी
आता आपल्या आमच्यासोबत मुक्ती जिल्हा परिषद गटातील माजी सदस्य, मार्केटचे विद्यमान संचालक, मार्केटचे विद्यमान उपसभापती एन डी नाना, पंचायत समिती खरेदी विक्री संघाचे सर्व पदाधिकारी, मार्केटचे पदाधिकारी, धुळे मुक्ती जिल्हा परिषद गटातील स- सगळे गावांचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे पदाधिकारी, सगळ्यांसोबत आम्ही जातोय आता.